विकास कामांच्या जोरावर महेंद्र थोरवेंचा विजय, माजी सरपंच संदीप पाटील यांचे प्रतिपादन. आमदार महेंद्र थोरवे यांनी गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात विकास निधी आणीत मतदारसंघाचा कायापालट केला आहे. या विकास कामांमुळेच आमदार महेंद्र थोरवे यांना मतदारांनी पहिल्या क्रमांकाची पसंती दाखवीत त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती दिली आहे, असे विचार आतकरगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे खालापूर तालुक्यातील नेते संदीप पाटील यांनी केले. ते यापुढेही म्हणाले की आमदार महेंद्र थोरवे यांनी खालापूर तालुक्यात मोठा निधी आणला आहे. कित्येक वर्षे प्रलंबित असलेल्या कामांना गती देत त्यांना पूर्वत्वाकडे नेले आहे. तालुक्यातील साजगाव आडोशी रस्त्यावरील आतकरगाव गावाजवळील रस्ता हा अतिशय खराब अवस्थेत होता. त्या रस्त्याला कोट्यावधीचा निधी दिला. तर चिंचोली गोहे येथील मुख्य रस्त्यावरील येण्या जाण्यासाठी असलेला पूल केव्हाही कोसळेल अशी परिस्थिती असताना त्यासाठीही निधी दिला. आडोशी येथील पाझर तलावाच्या बंधाऱ्यासाठी निधी असेल, टाकळी येथील नगरपालिका हद्दीतील मुख्य रस्त्यासाठी निधी किंवा गावागावातील अंतर्गत गटारे, रस्ते, दिवाबत्ती तसेच नागरिकांना पाहिजे असलेल्या विविध प्रकारच्या सुविधा देण्यात आमदार महेंद्र थोरवे कुठेही कमी पडले नाही. आम्ही आडोशीच्या पाझर तलावातील गाल काढण्यासाठी निधीची मागणी केली असून भविष्यात जर या तलावातील गाल काढला तर अनेक गावातील का नागरिकांना पाण्याची समस्या भासणार नाही. त्यामुळे यासाठी निधी देण्याचे आश्वासनही आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले आहे. मोठ्या प्रमाणात कर्जत विधानसभा मतदारसंघातील जनतेसाठी त्यांनी विकास निधी आणण्याने जनतेला पुढील पाच वर्षासाठी हाच आमदार पाहिजे असे नेहमीच जाणवत होते. कारण आपला विकास करील तोच खरा नेता हेच आता जनता मानित आहे. त्यामुळे पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात निधी आणण्यात यशस्वी ठरलेले आमदार थोरवे हे मतदारांच्या पसंतीस उतरलेले आणि त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावरच आमदार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा आमदार बनले, असे प्रतिपादन संदीप पाटील यांनी यावेळी केले.
जो निकाल आलेला आहे बाहेर, त्याच्या बाबतीत मी असं सांगेल का खरे शिलेदार आम्ही नाही आहेत, खरे शिलेदार आहेत ते कर्जत खालापूरची जनता. जनतेने चांगला कौल दिलेला आहे आणि महेंद्र शेठचं काम खूप चांगलं आहे, कारण जो विकास काम केलेलं आहे त्या विकासाच्या जोरावर ते निवडून आलेले आहेत. आणि आदरणीय लाडसाहेब आणि आदरणीय नरेश पाटील साहेब यांनी जो आम्हाला मार्गदर्शन केला त्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं आहे आणि महेंद्र शेठना निवडून आणण्याचा प्रयत्न केला. आणि आज मी असं सांगेल का मी सकाळपासून महेंद्र शेठच्या बरोबर होतो काल, पण जो कर्जतला मी संघर्ष बघितला तो संघर्ष पूर्ण घोडवलीपर्यंत आपला चांगला आला. त्याच्यानंतर जो खोपोली आणि खालापूरच्या ग्रामीण लोकांनी जो विश्वास दाख दाखवला महेंद्र शेठवर, तो खरोखर कौतुकस्पद आहे. कारण हा विश्वासाने महेंद्र शेठ काल विजयी झालेले आहेत. कर्जत खालापूरमध्ये जो लाडके लाडकी बहीण जो त्यांनी योजना राबवली, त्याच्यामुळं लाडक्या बहिणींनी जो विश्वास दाखवला आणि महेंद्र शेठना जो मतदान केला, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने महेंद्र शेठ विजयी झालेले आहेत.